रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, हे नागरमोते आधी ओळखून घ्या, वनस्पती आधी ओळख करा. आता बघा, हे असे वरी फुलं येतात असे गुच्छामध्ये, बघा असे. आता ह्याला काही ठिकाणी नागरमोता म्हणतात, लव्हाळा म्हणतात. ते असे झाड येतं आणि उभी कांडी राहते आणि असे पानं राहते त्याला, असे पानं राहतात आणि खाली कांडी अशी तिरकोणी राहते, अशी कांडी राहते तिरकोणी. तर हे पाण्याच्या ठिकाणी, दलदलच्या ठिकाणी, पाण्याच्या कडेला हे कवळा कवळा ना असं येतो, कवळे पान असे येते, फुलं असं राहतं. तर याचा पहिला उपयोग औषधी सांगतो तुम्हाला. नागयाडा झाला, नागिन म्हणतात. तर नागयाडा नागिन ही त्वचारोग असतो. तर त्वचारोग चिकट असतो आणि नागिन झाली की काय होतं माऊली, लई आग होते. आगीनं त्या माणसाला काही खालतं वरतं कळत नाही, आग पडते आगात साऱ्या. जिथं नागिन झाली तिथं जास्त करून नागिन मानाला होती कधी कधी, नाहीतर कंबराला होती. म्हणजे कंबराला काय महाराष्ट्रात म्हणलेलं आहे की कंबराला याडा हाणती लवकर, असं म्हणणं आहे. याडा हाणती म्हणजे काहीचं म्हणणं असं की याडा हाणला की लवकर पुन्हा उतरत नसते, अगर औषध काम करीत नाही. तर नागिनीसाठी काय करायचं, ह्याचे वरचे फुलं घ्यायचे, असं वरचे फुलं घेऊन वरचा खाल्लं बी कंद घ्यायचा, काळा कंद निघतो काळसर कलरचा. अगर पतंजलीमध्ये कुठे मेडिकलमध्ये, अगर आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तुम्हाला नागरमोथा चूर्ण म्हणलं ते नागरमोथा चूर्ण देतात. तर त्या चूर्णाचं काय करायचं, ही दोन्ही जर भेटलं तर उपटून आणायचं ना, वरचं फूल आणि खाल्लं कंद, हे दोन्ही पाण्यात वाटून नागिन झालेल्या जागेवर लावायचं. तर नागिन असे तुम्ही जर सलग स सकाळ संध्याकाळ असं तर तीन दिवस जर करताय, तीन चार दिवसात तुमचे नागिनीचे लालसर असते या लाल नागिनीचे जागेवर काळे तोंड पडून जागेवर राहत जाईल. तीन चार तीस लावल्यावर आग कमी होईल. तीन चार दिवस लावायचं तरी बी सकाळ संध्याकाळ, आपलं सकाळी आंघोळ झाली की लावायचं आणि संध्याकाळी झोपायच्या टायमाला एकदा लावायचं. दोन तीन दिवसात नागिनीचं कमी होत जाते. पुन्हा दुसरी गोष्ट, आता मलेरियाचा ताप असू द्या, डेंग्यूचा ताप आहे, काही टायफॉईडचा ताप आहे, काही कावीळचा ताप येतो, कुठलं बी गोष्ट आजार येताना ताप आल्याशिवाय कुठला आजार येत नाही शरीरात, ही शंभर टक्के गोष्ट खरी आहे. मग ताप जर आली तर ताप आल्या आल्या काय करते तर नागरमोत्याचं चूर्ण आणि पिपळी, नागरमोथा आणि पिपळी दोन्ही बारीक चूर्ण, पिपळी बी अशी फळं भेटतं काळसर, नागरमोत्याचे चूर्ण दोन्हीचं चूर्ण एकत्र अर्धा अर्धा चमचा करून कोमट पाण्यात घेताय, तुमची सगळ्या प्रकारचे ताप, मलेरिया असो, टायफॉईड असो, काय असो, सगळे ताप कमी कमी होत जाणार आहे. ते बी सकाळ संध्याकाळ जेवल्यावर घ्यायचं एक दोन चमचे, ताप राहत नसले तर दोन चार रोज जर घेताय तर तुमचे ताप सगळी राहणार आहे. तर हे तापेसाठी झालं. पुन्हा एखादा अशक्तपणा आलेला आहे, कमकुवत आहे, शक्तिवर्धक नाही. तर सुंठीचं चूर्ण, शतावरी आणि नागरमोतीचं चूर्ण, हे तिन्ही चूर्ण एकत्र करायचे आणि दुधामध्ये घ्यायचे. दुधात केव्हा घ्यायचे, दूध नसलं तर पाण्यात घ्यायचे. तुम्हाला ही शक्तिवर्धक देणार. पुन्हा काही त्वचारोग असला, चर्मरोग होते, त्वचारोग, खाज खज गचकरण ही जरी झालं का नागरमोतीचं चूर्ण आपलं उगाच पाण्यात घे, कोमट पाण्यात टाकायचे एक चमचा पाच ग्राम आणि कोमट पाण्यात आपलं घोट घोट प्यायचं. तर त्वचारोगमध्ये तुमचा सगळा आराम येणार आहे. पुन्हा लेडीजचे काही मासिक धर्मामध्ये पाळीमध्ये तर रक्त जास्त जा जास्त दिवस रक्त जातं, तर रक्ताला काय करतात, गूळ घ्यायचा बिगर केमिकलचा गूळ घ्या घ्यायचा ना गूळ आणि नागरमोतीचं चूर्ण, ह्या दोन्हीचं चूर्ण काय करायचं, दोन्हीच्या चूर्णामध्ये थोडं पाणी टाकून ह्याच्या वाटाण्याच्या हरभऱ्याच्या आकाराच्या गोळ्या बनवायच्या. ह्या दोन्हीच्या गोळ्या बनविल्या की जेवण झालं की रोज सकाळी दोन, संध्याकाळी दोन, असं सलग तुम्ही चार दोन दिवस जर घेताय औषधं तर महिन्यातले सात दिवस पाच दिवस तर तुमची ती इटाळाचा काय प्रॉब्लेम आहे मासिक धर्माचा ती कमी होणार आहे. तर त्याला काय करायचं, आधी गोळ्या बनवून ठेवल्या तुम्ही ते चालत्या. तर पाळी आली, पाळी आल्यानंतर चौथ्या दिवसापासूनच कधी बी औषधं घ्यायचे, कुणीचं कोणचं बी औषध असलं तरी. कारण चौथ्या दिवशी का घ्यायचं की तुमची समजा एक मधली काही घाण आहे त्या ती घाण सगळी बाहेर निघणार आहे पिशवीतली. पिशवीतली रक्त साचलेलं असतं, गाठी बनलेलं असते, ती गा सगळं बाहेर निघाल्यानंतर चौथ्या दिवशी सगळं क्लिअर झालेलं असतं. तिथून वर तुम्ही औषध दिलं का ती मध्ये काय जखम झालेली असेल, काय झालं असेल त्याला गुण येतो आणि तसं तसं आजार राहत चालतो आणि क्लिअर होत चालतं. त्याच चौथ्या पाचव्या दिवसापासून औषध घ्यायचं. तर गोळ्या बनविताना कसं करायचं, नागरमोतीचं चूर्ण आणि गुळाचं चूर्ण, गुळ घ्यायचा शेण आपला बिगर केमिकलचा भेटतं, दोन्ही समप्रमाणात वजन घ्यायचं, पन्नास पन्नास ग्राम पाणी थोडं टाकायचं, त्याच्या गोळ्या बनवायच्या वाटाण्यावनी, वाटाण्या एवढाले हरभरे एवढाले बारीक बारीक गोळ्या बनवायच्या आणि सावलीला सुकवायच्या घरात. सुकवल्या की आपलं जेवण झालं, दोन दोन गोळ्या चुकून खाल्ल्या तरी चालत्यात, नाही तर पाण्यासंग घ्यायच्या. असं तुम्ही दोन चार महिने जर केलं तर तुमच्या पिशवीचे सगळे आजार राहतील, गर्भाशयाचे आजार राहतील, गर्भाशय चांगलाच राहील. एखाद्याला गर्भाशयामध्ये काही दोष असतात की पाळी टायमा टायमाला येत नाही, पंधरा ते पंधरा ते महिना महिना येत नाही, दोन दोन महिने येत नाही, एक एक महिना कमी जास्त होती. गर्भाशयाचे आजार राहून संतती व्हायला मदत होती. मग हे असे हे लव्हाळ्याचे औषध आहे. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, दुसऱ्याला शेअर करा व्हिडिओ, जेवढं शेअर करताल तेवढं चांगलं आहे. रामकृष्ण हरी माऊली.